हाय हॅलो, माझं नाव आहे सिद्धनाथ. आता आपण चाललेलो आहे नर्सरीकडं झाडं बघायला. ते पाणी मारलेले ते झाडं आलेत का ते बघायला, फुटल्यात का काय, चला तर जाऊया. ही मस्तपैकी चाफ्याचं झाड आलेलं आहे, फुटलेलं आहे. हे पहा, ह्याला न पाणी घालता झाड एवढं फुटलेलं आहे ही. आणि हे पहा, हे आहे शिवरीचं झाड. शेळ्यांना खूप फायदा असतो ह्या झाडांचा, पालाचा, पाला खायला. आणि हे छोटे छोटे झाडं पाहू शकता वाळून गेलेली आहेत पार. ह्यांना पाणी मिळालेलं नाही. पाणी दिलं तरी काही फुटत नव्हती. आणि आतमध्ये जाऊया आपण नर्सरीत. हे पहा, नर्सरीत आलेलो आहे. हे नर्सरीत बॅगेमध्ये पण आपण झाडं लावलेली आहेत, पण काही काही फुटलेली नाहीत. बघा, हे असे फुटलेली झाडं, काही काही वाळून गेलेली झाडं आहेत. चला तर आपण बाहेर जाऊया आता. खूप छान असं वातावरण आहे. हे पहा, चाफाचं झाड पाण्या वाचून गेलेलं जायला लागलेलं आहे. छान छान त्याला पण फुलं लागायला लागलेली आहेत. हे पहा, असे झाडं आहेत. चिंचेची पण आहेत, चिंचेची पण भरपूर झाडं आहेत, ती पण वाळून गेलेली आहेत. त्यांना पाणीच मिळालेलं नाही. हे पाहू शकता, चिंचेचं झाड पार वाळून गेलेले, सहज वाकवाय गेले तर फांदी तुटून निघते. आणि ही पहा, परत हे फुटायला लागलेले आहे. हे असे चिंचेची झाडं आहेत, पाण्या वाचून राहिलेले आहेत. चला तर जाऊया दोस्तांनो. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.